बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना भाज्या आवडत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस भरपूर भाज्या घातलेलं हे क्रिस्पी सँडविच करायचं. एकदम इझी रेसिपी आहे, झटपट होते, लहान मुलं आवडीने खातील. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे एका बाऊलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची, त्याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि मग बारीक चॉप करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं मिक्स हर्ब्स घालायचे, थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे. त्यानंतर मी इथे एक 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर व्हेजिटेबलचं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. इथे एका स्लाईसला मी ऑलरेडी बटर लावून घेतलेलं आहे. आता त्याच्या दुसऱ्या साईडवरती आपल्याला हे जे स्टफिंग केलं होतं ते स्टफिंग घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं. एकदम इझी रेसिपी आहे. तुम्ही जर का मोठ्या माणसांसाठी करणार असाल तर तुम्ही एका साईडला पुदिन्याची चटणीसुद्धा लावू शकता. आता मी हे लहान मुलांसाठी करते, त्यामुळे मी चटणी स्किप केलेली आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणीसुद्धा लावू शकता. व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून झालं की दुसऱ्या स्लाईसलासुद्धा बटर लावून घ्यायचं, सँडविचवरती ते ठेवून घ्यायचं. इथे मी सँडविच मेकर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सँडविच ठेवून घ्यायचं, व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. तुमच्याकडे जर का सँडविच मेकर नसेल तर तुम्ही तव्यावरती सुद्धा करू शकता, एकदम क्रिस्पी होतात. तव्यावरती केलेला सुद्धा सँडविचचा व्हिडिओ आहे, वाटलंच तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते तुम्हाला, तुम्ही नक्की चेक करा. आता काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती छान असं दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून चेक करायचं झालं आहे की नाही ते. तुम्ही बघू शकता इथे सँडविच रेडी आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया नव्या रेसिपीसोबत.